आपलं कर्जत न्यूज, बेधडक, निर्भीड आणि परखड.
नमस्कार, आपलं कर्जत न्यूज या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा हार्दिक स्वागत. आपल्याला माहिती आहे की दोन डिसेंबरला मतदान पार पडलेलं आहे आणि मतदान पार पडल्यानंतर उत्सुकता लागली होती की तीन डिसेंबरला आपली मतमोजणी होणार आहे, परंतु ती मतमोजणी आता पुढे ढकलल्यामुळे आणखीनच धडकी भरलेली आहे सगळ्या उमेदवारांना. कारण त्याचं असं आहे की निवडणूक आयोगानं आता एकवीस तारीख सांगितलेले कोर्टाच्या निर्णयामध्ये, त्यामुळे आता एकवीस तारखेपर्यंत आपल्याला ती वाट पाहावी लागणार आहे. परंतु दोन डिसेंबरला कर्जत नगर परिषदेची निवडणूक पार पडलेली आहे. त्या निवडणुकीचं आपण या ठिकाणी मतदानाचं संपूर्ण विश्लेषण पाहणार आहोत. कर्जत नगर परिषदेचे आपण निवडणूक काल पाहिली तर प्रचंड प्रमाणात गर्दी पाहायला मिळाली. नागरिकांनी आपला मतदानाचा हक्क बजावण्यासाठी प्रत्येक बूथवर जाऊन मतदानाचा हक्क बजावलेला आहे आणि त्याचबरोबर त्या मतदानावर आपण जर पाहिलं असेल की स्त्रिया असतील, पुरुष असतील, सर्वांनीच आपल्या मतदानाचा तो हक्क बजावलेला आहे. काही मतदान केंद्रावर आपण जर पाहिलं तर थोडीशी गडबड झालेली पाहायला मिळेल. काही ठिकाणी मशीन बंद पडल्या होत्या, त्यामुळे प्रचंड नाराजी राजकीय पक्षांनी व्यक्त केलेल्या होत्या. त्याबद्दलही असंतोष पसरला होता, कारण त्या वेळेत जे कामगार वर्ग होता त्यांना मतदान करून जायचं होतं, परंतु त्यावेळेस मशीन बंद पडल्यामुळे त्यांच्यामध्ये असंतोष पसरला, हे देखील आपण पाहिलं. त्यानंतर आपण पाहिलं की साडेपाच वाजल्यानंतर पूर्णपणे मतदान केंद्र बंद झाली होती. ते पण आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूया की बरोबर साडेपाच वाजता मतदान केंद्र बंद करण्यात आले आणि पोलिसांचा खूप चांगल्या पद्धतीचा बंदोबस्त ठेवण्यात आला होता. आणि आपण जर पाहिलं तर या ठिकाणी किरकोळ काही घटना वगळता शांततेनं मतदान पार पडलेलं आहे. आणि आणखीन या मतदानाचं वैशिष्ट्य म्हणजे काल रात्रीपर्यंत आपण जर प्रभाग दोन मध्ये म्हणजे ॲडव्होकेट संकेत भाषे हे उभे होते शिवसेना शिवसेनेचे शिंदे गटाचे, त्यांनी अक्षरशः रात्री फटाक्या वाजवून आपला विजयाचा जल्लोष साजरा केलेला आहे, हे देखील आपल्याला माहिती आहे. त्यामुळे त्यांना विजयाची आधीच खात्री मिळालेली आहे. तर आता या ठिकाणी आपण आपला जास्त वेळ न घेता नेमकं या कर्जत नगर परिषदेच्या निवडणुकीमध्ये एकूण किती मतदान झाले आणि कुठल्या प्रभागामध्ये किती मतदान झालेलं आहे याचे आपण सविस्तर या ठिकाणी हे विश्लेषण पाहणार आहोत. आपण पाहूया की मतदारांचं मतदानाचे संपूर्ण विश्लेषण या ठिकाणी आपण करतोय. एकूण मतदार होते एकोणतीस हजार नऊशे सत्तावन्न हे आपल्या सगळ्यांना माहिती आहे आणि त्यामध्ये आता एकूण मतदान झालेलं आहे एकवीस हजार सहाशे ऐंशी एवढं मतदान झालेलं आहे. आणि त्याची जर आपण टक्केवारी काढली तर बहात्तर पॉईंट सदोतीस टक्के एवढी टक्केवारी ही मतदानाची झालेली आहे. आता आपण प्रभाग वाईज प्रभागानुसार किती एकूण मतदान किती होतं आणि झालेलं मतदान किती आणि त्याची टक्केवारी आपण या ठिकाणी संपूर्ण विश्लेषण पाहूया. प्रभाग आपण एक पासून सुरू करतोय. एकूण मतदार होते दोन हजार चारशे शेहेचाळीस, झालेलं मतदान आहे दोन हजार शहात्तर आणि त्यांची टक्केवारी आहे चौऱ्याऐंशी पॉईंट सत्याऐंशी. हे प्रभाग एकचं. प्रभाग दोन मध्ये एकूण मतदार मतदार होतं दोन हजार सहाशे सत्तावन्न, त्याच्यामध्ये झालेले मतदान आहे एक हजार नऊशे पंच्याण्णव एवढं मतदान झालेलं आहे आणि पंच्याहत्तर पॉईंट आठ एवढं या ठिकाणी ही टक्केवारी आहे. त्यानंतर आपण प्रभाग तीनचं पाहिलं. तीन मध्ये एकूण मतदार होते दोन हजार दोन हजार दोनशे चौऱ्याण्णव एवढे मतदार होते, त्यामध्ये एकूण मतदान झालेलं आहे एक हजार सातशे बावन्न, त्याची टक्केवारी टक्केवारी होते शहात्तर पॉईंट सदोतीस. हे झालं तीनचं. त्यानंतर आपण प्रभाग चार चारचे पाहूया. एकूण मतदार होते तीन हजार दहा, त्यामध्ये जर आपण पाहिलं मतदान झालेलं आहे दोन हजार ब्याऐंशी आणि यामध्ये आपण जर पाहिलं टक्केवारी तर एकोणसत्तर पॉईंट सोळा एवढी टक्केवारी यातून निघते. आपण प्रभाग पाचचं पाहूया. प्रभाग पाच मध्ये जर पाहिलं की दोन हजार चारशे तीन एवढे मतदार होते, त्यामध्ये एक हजार सातशे तीस मतदारांनी मतदान केलेलं आहे आणि त्याची टक्केवारी एकाहत्तर पॉईंट नव्याण्णव. प्रभाग सहा आपण पाहूया. प्रभाग सहा मध्ये एकूण मतदार होते तीन हजार चौऱ्याण्णव, त्यामध्ये आपण जर मतदान झालेलं पाहिलं तर दोन हजार एकशे बावीस एवढं मतदान झालेलं आहे आणि त्याची टक्केवारी आपण पाहिली तर अडुसष्ट पॉईंट अठ्ठावन्न टक्के एवढे टक्केवारी आहे. प्रभाग सातचं आपण जर विश्लेषण पाहिलं तर प्रभाग सात मध्ये एकूण मतदान होते तीन हजार एकशे सत्त्याण्णव, त्यामधले मतदान झालेले दोन हजार एकशे सोळा आणि त्याची टक्केवारी आपण पाहिली तर सहासष्ट पॉईंट अठरा टक्के एवढी त्याची टक्केवारी आहे.
त्यानंतर आता आपण प्रभाग आठ पाहूया. प्रभाग आठ जर आपण पाहिलं तर एकूण मतदान होतं तीन हजार तीनशे पन्नास आणि झालेलं मतदान आहे दोन हजार तीनशे छप्पन्न आणि त्याची टक्केवारी जर आपण पाहिली सत्तर पॉईंट बत्तीस एवढी टक्केवारी होते. त्यानंतर प्रभाग आपण नऊचं पाहिलं. नऊ प्रभागामध्ये एकूण मतदार होते दोन हजार आठशे त्रेपन्न, झालेलं मतदान आहे दोन दोन हजार दोनशे एक्क्याऐंशी आणि टक्केवारी आपण जर पाहिली तर एकोणऐंशी टक्के एकोणऐंशी पॉईंट पंच्याण्णव टक्के एवढी टक्केवारी होते. प्रभाग दहाचं आपण पाहिलं, प्रभाग दहा मध्ये सर्वात जास्त मतदार होते चार हजार चारशे त्रेपन्न, यामध्ये झालेलं मतदान आहे तीन हजार एकशे एकोणसत्तर आणि टक्केवारी पाहिली आपण एकाहत्तर पॉईंट सोळा टक्के एवढं ही टक्केवारी झालेली आहे. एकंदरीतच आपण जर पाहिलं तर प्रभाग एक ते दहा पर्यंत झालेलं एकूण मतदार किती होते, झालेलं मतदान किती आहे आणि टक्केवारी याचा आपण विश्लेषण करण्याचा प्रयत्न केला आहे. आता संपूर्ण विश्लेषण पाहिल्यानंतर आपण पाहूया की सर्वात कमी मतदान कुठे झालेलं आहे आणि सर्वात जास्त मतदान कुठे झालेलं आहे. तर आपण जर पाहिलं तर सर्वात कमी मतदान झालंय ते प्रभाग क्रमांक सात मध्ये. आपण जर पाहिलं त्याची टक्केवारी सहासष्ट पॉईंट अठरा टक्के एवढं कमी मतदान झालेलं आहे आणि सर्वात जास्त मतदान झालं आहे ते प्रभाग क्रमांक एक मध्ये. त्याची जर आपण टक्केवारी या ठिकाणी पाहिली तर चौऱ्याऐंशी पॉईंट सत्याऐंशी एवढी टक्केवारी झालेली आहे. तर हे आपण सर्व मतदानाचं संपूर्ण विश्लेषण आपल्या समोर अधिकृत माहिती आलेली ती सर्व विश्लेषण आपल्या या ठिकाणी मांडलेलं आहे. धन्यवाद.
आपलं कर्जत न्यूज यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. नवनवीन बातम्या आणि अपडेटसाठी बेल आयकन नक्की प्रेस करा.